तुम्हारा बाप का राज है क्या?
नोटीस लगाया था, फाड़ दिया, फाड़ दिया, ये फाड़ा, ये फाड़ा है।
नोटिस लगाया था ना, नोटिस किधर फाड़ा? क्यों फाड़ा नोटिस? किधर है इधर लगा नोटिस? नोटिस लगा के रखो इधर। एमआरपीपी का गुंडा दाखिल है, ऑफिस ओपनिंग करने गुंडा नहीं डाला। आपके सेठ है उनको बुलाओ। इनका लाला है, ये लाला है, ये भाई का लाला है, ये लाला, और ऊपर जो रह रहा है वो भी ओनर इधर ही है। तो बंद करो, हाथ जोड़ के बोलता हूँ, नहीं तो तोड़ दूंगा पूरा बिल्डिंग, पूरी फोड़ दूंगा। हम कोई भी लॉ एंड ऑर्डर हाथ में लेने वाले लोग नहीं है, और ऐसे यहाँ के लोकल लोगों पे जो अन्याय होगा तो आपको इधर काम करने नहीं दूंगा। ये ओनर है, ये गाने का ओनर है, आदमी है, इसको दिया नहीं है। जो भी तुम्हारा भाई है उसको बोलो कैलाश पाटिल आके गया। और इधर आप हाथ जोड़ के बोलता हूँ, पैर पड़ के बोलता हूँ, गरीबों के ऊपर अन्याय होगा तो हम सहन नहीं करेंगे। इधर आप रहो मत, इधर आप धंधा करने नहीं दूंगा। गरीबों के ऊपर अन्याय होगा, इधर धंधा करने नहीं दूंगा। ये अनऑथराइज्ड स्ट्रक्चर है। अगर होटल कल चालू करोगे और ये बिल्डिंग नीचे गिर गई तो लोग मरेंगे। अपने 18 लोग मरे नगर सेवक के वजह से। अभी 18 लोग एक 15 दिन एक महीने पहले अनऑथराइज बिल्डिंग है पूरी।
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेला. ही इमारत आहे, इमारतीचं नाव Peter आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी नारंगी फाट्याजवळील रमाबाई इमारत कोसळून 17 जणांचा नाहक बळी गेला होता. तरी देखील अजून प्रशासनाला जाग येत नाही. या ठिकाणी हे राधाकृष्ण हॉटेल आहे आणि उद्या याचं उद्घाटन आहे. याला आता आगरी सेनेने विरोध केलेला आहे. आगरी सेनेने तीव्र विरोध केलेला आहे. जाणून घेऊया आगरी सेनेने नेमका या इमारतीला का विरोध केलेला आहे. तुम्ही कोण?
मी दीपक ईश्वरलाल वर्मा.
तुमचा या इमारतीमध्ये घर होता?
माझा इथे 4 नंबरचा गाळा आहे आणि तो गाळा मी लहानपणापासून या भागातच राहिलो.
हा,
ही पहिला Peter बिल्डिंग होती, नंतर 2020 पासून ही करोना बिल्डिंग आहे. ही करोना काळामध्ये चोरी म्हणजे अनधिकृतपणे बांधण्यात आलेली आहे आणि मला त्यांनी गोड गोड बोलून आमच्याकडे रिपेअरिंगच्या नावाने गाळा खाली करून घेतला आणि आता आम्ही हक्क मागतो तर आम्हाला देत नाहीये.
कोण आहे बिल्डर? कोण आहे
बिल्डर? म्हणजे अगोदर साईदत्त डेव्हलपर होता, नंतर आता आता कळलंय का ते अमोल नरेंद्र ठाकूरने घेतलेलं आहे.
ते अमोल ठाकूरने घेतलेली.
हो.
अमोल ठाकूर आता तुम्हाला तुमचं घर आणि गाळा देत नाही.
आणि माझा गाळा देत नाहीये माझ्या ताब्यात.
थोड़ी देर पहले आपसे क्या बात कर रहे थे?
थोड़ी देर पहले मैं आया था, जब नोटिस लगाने आए थे ना, तब मैं आया था। तो अभी थोड़े दिन पहले भी ये हुआ था कि जब मैं गाला खुला था ना, जब इस पे काम चल रहा था, तो मैं यहाँ पे फोटो लेने आया था ना, तो थोड़ा सा ये जो है ना इनके सुपरवाइजर है क्या है, वो थोड़ा सा इशू कर रहे थे, वो दादागिरी कर रहे थे कि तुम कैसे ले सकते हो फोटो ये वो। पर मैं फोटो लेके गया क्योंकि मेरी जब दुकान है तो मैं क्यों डरूं ऐसा, या मेरा प्रॉब्लम क्यों होना चाहिए। और ये बहुत दिनों से चल रहा है, ये बहुत इशू बहुत दिनों से चल रहा है, एड्रेस भी कर रहे हैं, अलग अलग सोर्सेज से जाके बातें भी हुई है, बट वो वही है, इंसान इग्नोर कर रहा है, हर जगह से कट भी कर रहा है। मतलब जबकि हमारी हमारी चीज है और हमारी चीज के लिए हमको भीख जैसा मांगना पड़ रहा है। पूरा एकदम एकदम ताबा ले लेते ना वैसा जब्त करके रखा हुआ है, एक भी नहीं, हमारा गाला भी है अभी दूसरा भी नहीं, बट बाजू वाले का भी सेम ऐसी कंडीशन है। और भी है फ्लैट्स, अभी किसका क्या है, किसकी कैसी डीलिंग हुई है कुछ पता नहीं है। सामने से अगर बात करो तो ज्यादा डिमांड करेंगे पैसों की, या सामने ही नहीं आएंगे, किसी और के थ्रू जाएंगे तो फिर मोबाइल भी सब कॉन्टेक्ट वगैरह ब्लॉक करके रखती है। डिमांड ज्यादा है, अलग बात करने का, सामने अलग कुछ, पीछे कुछ अलग। फिर अभी भी थोड़ी देर पहले यही था, थोड़ा सा इशू कर रहा था, बोल रहा था कि पुलिस स्टेशन में, वही बोला कि अगर प्रॉब्लम थी तो पुलिस स्टेशन डायरेक्ट चलता, बट डायरेक्ट तो आया नहीं, बोलता नहीं ऐसे कैसे जाता है, मतलब पुलिस स्टेशन तो अनइनवाइटेड थोड़ी, ऐसा इन्विटेशन के थोड़ी ना जाते, डायरेक्ट जाया जाता ना। तो चलने को बोला तो नहीं आया वो, अभी कितना अभी शांत भाग गया अंदर, तो आ ही नहीं रहा था सामने। सेम वही बहुत थोड़ी देर पहले वही विषय था, थोड़ा यही था कि भाई फाड़ देंगे, एक्सेप्ट ही नहीं कर रहा था। नोटिस दी है, जब आई है टॉप टॉप ऑर्डर से आई है तो एक्सेप्ट करनी चाहिए ना। जब अगर तुम गलत काम नहीं कर रहे हो तो एक्सेप्ट करो, बट नहीं कर रहे तो अभी तब इतने दिन से, अभी कितना टाइम हो गया, आज दुकान रेडी होके 3 साल हो गए हमारा नहीं, दुकान अभी कोविड के बाद से तो सब हो गए, 3 साल से तो फंक्शनल है, इनने सब रेंट पे भी देखे गए। हमारा ऑलरेडी इस चीज का भी नुकसान हुआ है, रेंट पे जाएगी तो पैसे भी आएंगे, सब है। हमारा दुकान चली गई, जो पैसे आ सकते थे वो भी है, और उस पर वो काम भी कर रहा है, उस पर कमा भी रहा है।
म्हणजे आपण जर पाहिलं तर ही इमारत थेट रस्त्यावरती येते. मग इकडचे जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांचे डोळे बंद आहेत का? त्यांना या सगळ्या गोष्टी दिसत नाहीये का? जाणून घेऊया टेक्निकल मुद्दा याच्यामध्ये काय आहे. आपल्यासोबत आगरी सेनेचे प्रवक्ता जयेश पाटील आहेत. जयेशजी, नेमकी काय भूमिका आहे आगरी सेनेची आणि नेमका विषय काय आहे?
ही सेंट Peter building आहे. ही कोविडच्या दरम्यान ही पहिला बिल्डिंग G+2 होती. कोविडच्या दरम्यान ह्याचे दोन माले जे आहेत, दोन माळे Demolition केले आणि त्याच एक्झिस्टिंग प्लिंथ वरती आज तीन माळ्याचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. माझ्या जोडीला जे दीपक वर्मा म्हणून आहेत, त्यानंतर राजेंद्र संख्ये आहेत, त्यांची प्रॉपर्टी आहे, म्हणजे त्यांचे फ्लॅट्स आहेत, त्यांचे गाळे इथे आहेत. आता ते गाळे हडपले, फ्लॅट हडपले, हा भाग वेगळा झाला, पण त्यांच्या ज्या सदनिकाधारक त्यांचं स्वतःच असं म्हणणं आहे की ही बिल्डिंग अति धोकादायक आहे, तर महानगरपालिकेने हे Demolition करावी. आज साधारणतः एक महिन्यापूर्वी आपण बघितलं असेल की 17 ते 18 निष्पाप लोकांचे जीव गेले. हे का गेले? तर हे अनधिकृत बांधकामामुळे गेले, हे अति धोकादायक बिल्डिंगमुळे गेले. ज्या वेळेला आम्ही माहिती अधिकारी अंतर्गत माहिती मागितली, त्यावेळेला गिन्सल गोन्साल्विस हे स्वतः तिकडे माहिती अधिकारी होते आणि त्यांनी सांगितलं की ह्याला कोणत्याही प्रकारची परमिशन दिलेली नाहीये. आणि आज योगायोगाने तेच गिल्सन गोन्साल्विस इथे सहाय्यक आयुक्त म्हणून आहे. मग ही त्यांची जबाबदारी नाही आहे का? मग हे महानगरपालिका जे आहे ह्यांना लोकांचे जीव घ्यायचे, तर आज हे हॉटेलचं काम चालू आहे. आज इथे लोक जेवत असताना ह्या अनधिकृत, ह्या धोकादायक इमारतीमध्ये जर स्लॅब कोसळला आणि बिल्डिंग कोसळली आणि लोकांचे जीव गेले, मग त्याला जबाबदार कोण?
मग महानगरपालिकेला लोकांचे जीव घ्यायचे आहेत की ही बिल्डिंग Demolition करायची आहे? त्यांचं तर म्हणणं आहे की आम्हाला आमचे फ्लॅट पण नको, आमचे शॉप पण नको, बिल्डिंग Demolition करा. मग काय चुकीची मागणी आहे रहिवाशांची? आमचं महानगरपालिकेला हात जोडून विनंती आहे की त्यांनी
कारण या बिल्डिंग 27% भाग मध्ये पण आहे.
तात्काळ ही याची दखल घ्यावी आणि ही बिल्डिंग जमीनदोस्त करावी.
तात्काळ याची दखल घ्यावी आणि ही जी इमारत आहे ही जमीनदोस्त करावी अशी मागणी आता आगरी सेनेची आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आहेत. तुमची काय भूमिका आहे? कारण Vasai Virar शहरामध्ये या सगळ्या गोष्टी काही नवीन नाहीत. लोकांचे जीव जातात, इमारती तुटतात, लोक बेघर होतात, परंतु प्रशासनाला जाग येत.
ह्या बिल्डिंगची एंट्री गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये करायला पाहिजे, कारण 70 ते 80 वर्षापूर्वीचं जे फाउंडेशन आहे त्याच्यावरच ही 2 माळ्याची, 2.25 माळ्याची बिल्डिंग होती. त्याच्यावर एक 3 माळ्याची आणि वरती अनऑथराईज जे टॉवर आहेत ते उभारले आहेत. उद्या जर हे ऑफिस ओपनिंग झालं, हे हॉटेल ओपनिंग झालं आणि इकडे लोक मेली, त्याची जिम्मेदारी कमिशनर आणि इकडचे जे असिस्टंट कमिशनर आहेत घेणार का? मग ह्यांचे जीव आम्ही घ्यायचे? आम्ही जे चांगल्यासाठी सांगतो, कारण इकडचा हा जो आहे हा इकडचा भूमिपुत्र आहे, वरती संख्या आहे तो पण इकडचा भूमिपुत्र आहे. यांना तर यांचा गाळा होता 4 नंबर, तो दिलाच नाही, त्याला वरची प्रॉपर्टी दिली नाही, म्हणजे दादागिरी करायची पूर्ण. आणि ही तुम्ही बघा, एक नोटीस लावलेली आहे, तर बाजूला ही नोटीस लावलेली ती काढून टाकलेली आहे. त्या नोटीस मध्ये काय लिहिलेलं आहे? कारण MRTP चा गुन्हा सोमवारी त्यांच्यावर दर्ज होतोय. मग ही बिल्डिंग तुटण्याच्या अगोदर हे अशी नवीन हॉटेल ओपनिंग करून लोकांचे जीव घ्यायचे का? ह्याचं उत्तर मला कमिशनरने आणि ऍडिशनल कमिशनरने द्यावं. आमचं एवढं सिंपल म्हणणं आहे की बिल्डिंग डिमोलिश करा, अनऑथराइज बिल्डिंग आहे, लवकरात लवकर थोडा लोकांचे प्राण वाचवा.
विरार नारंगी येथील रमाबाई इमारत कोसळून 17 जणांचा बळी गेल्याच्या नंतर देखील जर Vasai Virar शहर महानगरपालिकेला जाग येत नसेल तर मग या वसई विरारकरांनी करायचं काय? खरं तर आता परिवर्तन झालेलं आहे, सत्ता बदल झालेला आहे. ही इमारत आहे, ही सेंट पीटर नावाची इमारत आहे, ही पूर्वी जुनी इमारत आहे, ती तोडलेली आहे, परंतु त्याच्याच प्लिंथ वरती ही इमारत बांधलेली आहे. असं असताना इकडचे सहाय्यक आयुक्त झोपलेत का, असा प्रश्न आता वसई विरारकरांच्या जनतेच्या मनामध्ये येतो. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.